नमस्कार, आज अकरा ऑगस्ट. पाहूया महत्वाच्या पाच बातम्या. विरोधी नेते अटक, बिहारमधील मतदार सूची आंदोलन. दिल्लीमध्ये मतदार यादीतील फेरबदलाच्या विरोधात झालेल्या मार्च दरम्यान सुमारे तीनशे विरोधी नेत्यांना, ज्यात राहुल गांधी प्रमुख आहेत, ताब्यात घेण्यात आले आहे. हा संघर्ष मतदार अधिकार आणि निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेच्या संदर्भात केंद्रित आहे. संसद मर्चंट शिपिंग बिल दोन हजार पंचवीस मंजूर. भारतीय संसदेत मर्चंट शिपिंग बिल दोन हजार पंचवीस पास करण्यात आले आहे. हे विधेयक भारताच्या समुद्रमार्ग संबंधित कायद्यांना जागतिक प्रमाणांशी सुसंगत बनवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल आहे आणि व्यापारी व नौकानयन क्षेत्रात सुधारणा घडवेल. J S W cement I P O पूर्णपणे सबस्क्राईब. छत्तीस हजार कोटी म्हणजेच छत्तीस अब्ज मूल्याच्या जे एस डब्ल्यू सिमेंटच्या I P ओला गुंतवणूकदारांनी तात्काळ प्रतिसाद दिला. सर्व वाटप सबस्क्राईब झाली. हे कंपनीच्या विकासासाठी आणि आराखड्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. अमेरिकी टॅरिफचा प्रभाव, पंचावन्न टक्के वस्तूंवर प्रभाव. रिपोर्टनुसार अमेरिकेचे भारतावरील पन्नास टक्के टॅरिफ लागू केल्यामुळे भारताच्या निर्यातीतील सुमारे पंचावन्न टक्के वस्तूंवर या टॅरिफचा प्रमाण परिणाम होणार आहे, ज्यामुळे निर्यातदारांवर ताण येण्याची शक्यता आहे. दिल्लीला चित्रपट शूटिंग हब बनवण्याच्या दिशेने. दिल्लीचे मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी राजधानीत एक नवीन फिल्म पॉलिसी जाहीर केली आहे. यात एकल खिडकी मंजुरी सुविधा, रुपये तीस कोटींचा त्या ठिकाणी सांस्कृतिक महोत्सव बजेट आणि स्थानिक कलावंतांसाठी अधोसंरचना विकासाचा समावेश आहे. धन्यवाद.